नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जी माहिती देणार आहे ती माहिती ॲक्युरेट माहिती देत असतो या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार ताईंनो, तुम्ही रोज पहाटेपासून मुलांचं वजन घेणे, अन्न तयार करणं, गर्भवती महिलांची माहिती भरणं, घराघरात जाऊन जनजागृती करणं हे सगळं मनापासून करताय, पण तरीही सरकारच्या यादीत तुमचं नाव येत नाही. काही ताई म्हणतात की आमचं सगळं काम पूर्ण आहे, पण पोषण ट्रॅकरमध्ये दाखवत नाही. आणि मग जेव्हा प्रोत्साहन भत्त्याची यादी येते तिथे त्यांचं नाव गायब होऊन जातं. चला, आधी समजून घेऊया प्रोत्साहन भत्ता म्हणजे काय. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना सरकारकडून दर महिन्याला दिला जाणारा अतिरिक्त मानधन, जे त्यांच्या कामाचा टक्केवारीवर ठरवतो. उदाहरणार्थ, 100% काम 100% भत्ता, 80% काम 80% भत्ता. पण इथे सगळंच गोंधळ होतो, कारण काम केलं तरी ॲपमध्ये दाखवत नाही. पोषण ट्रॅकर ॲप हे सरकारचं डिजिटल साधन आहे, पण यात अनेक बग्स आहे. पहिला लॉगिन बग्स, OTP येत नाही, लॉगिन होत नाही. दुसरं स्कॅनिंग इरर, डेटा भरला पण सबमिटेड सक्सेसफुल दिसत नाही. तिसरं लिस्ट मिसिंग बग, काही लाभार्थी गायब होतात. चौथं ऑफलाईन इरर, इंटरनेट नसताना काम केल्यावर डेटा गेला नाही. पाचवं प्रोग्रेस बग, काम 100% असलं तरी ॲपमध्ये 70% दाखवतं. आणि मग सरकारच्या सर्व्हरवर जेव्हा डेटा पोचतो तिथे दाखवतो की काम पूर्ण नाही. सरकारला सर्व डेटा NIC सर्व्हरवर दिसतो. जर नेटवर्क स्लो असेल, ॲप जुना असेल किंवा बग असेल तर तुमचं अपडेट सर्व्हरपर्यंत पोचतच नाही. म्हणून सरकारच्या रिपोर्टमध्ये असं दिसतं, सेविका ताईंने 70% काम केले, पण प्रत्यक्षात ताईने 100% केलं असतं. यामुळे सरकारची प्रोत्साहन भत्ता यादी चुकीची तयार होते. बगमुळे सेविका आणि मदतनीस ताईंना खालील समस्या भेडसावतात. पहिली समस्या, प्रोत्साहन भत्ता थांबतो किंवा कमी येतो. दुसरा, कामाचा चुकीचा अहवाल बनतो. तिसरा, वरिष्ठांकडून तक्रारी येतात. चौथा, ताईंना निराशा होते. खरं तर या सगळ्या ताईंनी कसूर नाही, पण तंत्रज्ञानाने साथ दिली नाही. ही समस्या लक्षात घेऊन सरकारने काही महत्त्वाचे पावले उचलली आहेत. पहिलं आहे, नवीन पोषण ट्रॅकर अपडेट जारी करण्यात आलं. दुसरं, जिल्हा स्तरावर हेल्पलाईन नंबर दिला गेले. तिसरं, बग रिपोर्टसाठी फीडबॅक फॉर्म तयार करण्यात आला. चौथा, प्रत्येक महिन्याच्या शेवटी डेटा व्हेरिफिकेशन ड्राईव्ह घेतला जातो. म्हणजे आता ताई स्वतः बग रिपोर्ट करून आपल्या हक्काचा भत्ता मिळवू शकतात.
जर तुम्हाला ॲपमध्ये त्रास होत असेल तर लगेच हे करा. पहिला आहे, ॲप उघडा, वर उजवीकडे फीडबॅक निवडा. दुसरा आहे, स्क्रीनशॉट घ्या, तिथे एरर दिसत आहे. तिसरा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिहा, काम केलं आहे पण टक्केवारी कमी दाखवते. आणि चौथा आहे, सबमिट करा. तुमचा रिपोर्ट थेट NIC व ICDS विभागाकडे जातो. तेथून तपास होतो आणि दुरुस्ती होते. ताईनो, पुढे असं बग टाळायचं असतील तर हे 5 उपाय लक्षात ठेवा. पहिला उपाय आहे, मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून ॲप अपडेट ठेवा. दुसरा आहे, clear cache setting apps Poshan tracker clear cache करून ठेवा. तिसरा आहे, नेटवर्क चांगलं असताना स्कॅनिंग करा. चौथं, प्रत्येक आठवड्यात डेटा सबमिट करा, शेवटी नाही. आणि पाचवा आहे, बग आल्यास लगेच रिपोर्ट करा आणि स्क्रीनशॉट ठेवा. हे 5 उपाय केल्यास तुमचं काम सरकारकडे 100% दिसेल आणि भत्ता देखील 100% मिळेल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं काम म्हणजे समाजाची पायरी. तुमचं काम कोणत्याही बगने कमी होत नाही, कारण तुम्ही खऱ्या अर्थाने पोषण योद्धा आहात. भत्ता हा तुमचा कामाचा हक्क आहे. द्या नाही म्हणून तुमचा आवाज उचलला, बग रिपोर्ट करा आणि तुमचं 100% काम सरकारपर्यंत पोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणतोय अंगणवाडी ताईंसाठी दररोजच्या उपयोगाची माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.